अ, तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता काही दिवसानंतर मुंबई म्हाडाची लॉटरी जाहीर होणार आहे. त्या सोडतीच्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती पाहत आहोत. आणि एक अतिशय एक अतिशय महत्त्वाची कमेंट्स आली की कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत याच्या संदर्भात माहिती द्या. असे कमेंट्स केली होती जगदीश सावंत यांनी. अल्प उत्पन्न गट किती किंवा मध्यम उत्पन्न किती किंवा उच्च उत्पन्न किती, सविस्तर खुलासा करणे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण नेमकं कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत, आपण उत्पन्न निहाय माहिती पाहिलेली आहे, कोणत्या उत्पन्न गटासाठी किती उत्पन्न हवे ती माहिती पाहिलेली आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये. पण आता आपण कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी कुठल्या कुठल्या ठिकाणी किती घरे त्याची माहिती पाहतोय. प्रथम मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार आतापर्यंत उपलब्ध घरांचा तपशील जर पाहिला तर एकूण एक हजार तीनशे अठ्ठावीस घरांची माहिती म्हाडाकडून प्राप्त झालेली आहे. इतर ठिकाणच्या घरांचा तपशील हा लवकरच दिला जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, आता सांगतोय आम्ही जी काही माहिती देतोय आतापर्यंत प्राप्त झालेल्या माहितीनुसारच देत आहोत. दोन ते अडीच हजार घरांची संख्या होईल असं कुठेतरी सांगितलं जात आहे, तर तीही माहिती आपण लवकरच घेणार आहोत. आता या ठिकाणी उत्पन्न गटनिहाय उपलब्ध घरे अशा प्रकारचे आहेत. एक अत्यल्प उत्पन्न गट ई डब्ल्यू एस, अर्थातच जे पी एम ए वायची घरे आहेत, प्रधानमंत्री आवास योजना, एकूण अठ्ठ्याऐंशी घरे आहेत मित्रांनो. अ, अल्प उत्पन्न गट एकूण एल आय जी उत्पन्न गटाकरता तीनशे पंच्याण्णव घरे आहेत. मध्यम उत्पन्न गट पाचशे पंचवीस घरे आहेत आणि उच्च उत्पन्न गटासाठी एकूण तीनशे वीस घरे आहेत. अशी एकूण अ, एक हजार तीनशे अठ्ठावीस घरे या सोडतीसाठी आत्तापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे. आता आपण गटनिहाय माहिती पाहूया मित्रांनो, सविस्तर माहिती, one B H K, two B H K सगळी माहिती. तर या ठिकाणी योजनेचे ठिकाण पहा, गोरेगाव पी एम ए वाय आहे, उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट ई डब्ल्यू एस, याला उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो सहा लाखापर्यंत ठेवण्यात येणार आहे असं शासनाने सांगितलं, पण ती जाहिरात आल्याच्या नंतर स्पष्ट होणार आहे. तुमचं वार्षिक उत्पन्न सहा लाख किंवा मा-, मासिक उत्पन्न पन्नास हजारापर्यंत केलं जाणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. एकूण उपलब्ध घरे मित्रांनो अठ्ठ्याऐंशी आणि सगळी घरे वन बी एच के स्वरूपाची असणार आहे, जी मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. अ, दुसरा आहे मित्रांनो अ-, अल्प उत्पन्न गट. अल्प उत्पन्न गट अर्थात L I G. L I जीची उत्पन्नाची मर्यादा ही पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजाराच्या दरम्यान असणार आहे, म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न हे सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. एकूण उपलब्ध घरे तीनशे पंच्याण्णव. या ठिकाणी मित्रांनो वन बी एच केची दोनशे अठरा घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि टू बी एच केची एल आय जी उत्पन्न गटाकरिता टू बी एच केची एकशे सत्याहत्तर घरेही उपलब्ध केली जाणार आहे. त्याशिवाय सं-, घरांची संख्या वाढू शकते, हे फायनल जाहिरात आल्यानंतर आपल्याला समजणार आहे. यानंतर मध्यम उत्पन्न गट अर्थातच M I G. M I जीची उत्पन्नाची मर्यादा वार्षिक मर्यादा आहे मित्रांनो नऊ लाख ते बारा लाखाच्या दरम्यान, अर्थातच मासिक उत्पन्नाची मर्यादा आहे पंच्याहत्तर हजार ते एक, एक लाखाच्या दरम्यान. एकूण उपलब्ध घरे आहेत पाचशे पंचवीस आणि ही सगळी घरे टू बी एच के स्वरूपाची घरे असणार आहेत. मी परत सांगतोय, सगळी घरे टू बी एच के आहेत. यानंतर उच्च उत्पन्न गट अर्थातच एच आय जी, ज्याचं वार्षिक उत्पन्नाची मर्यादा बारा लाखापेक्षा जास्त आहे किंवा वार्षिक मासिक उत्पन्नाची मर्यादा ही एक लाखापेक्षा जास्त आहे आत्तापर्यंतच्या माहितीनुसार. एकूण उपलब्ध घरे मित्रांनो तीनशे वीस आणि सर्व घरे थ्री बी एच के स्वरूपाचे आहेत. आता याच्यात आपण सविस्तर तपशील सुद्धा पाहूया की नेमका किंमत काय आहे, कार्पेट एरिया काय आहे, हे पण आपण पाहूया.
आता सर्वप्रथम मित्रांनो, अ, गोरेगाव पी एम ए वाय या ठिकाणी जे काही अत्यल्प उत्पन्न गटाचे अठ्ठ्याऐंशी घरे आहेत त्याचा चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो तीनशे बावीस स्क्वेअर फीट आणि ह्याची किंमत आहे तेहतीस लाख दोन हजार रुपये. ही आतापर्यंत प्रायोगिक प्राथमिक अ, स्वरूपात आम्हाला ही माहिती मिळालेली आहे. यानंतर अल्प उत्पन्न गट. आता अल्प उत्पन्न गटासाठी वन बी एच के किंवा टू बी एच के जे काही घरे आहेत त्याचा पण तपशी-, त-, सव-, सविस्तर तपशील पाहूया. या ठिकाणी पाहिजे मित्रांनो, योजनेचे ठिकाण आहे कन्नमवार नगर विक्रोळी या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी एकूण शहाऐंशी घरे आहेत, अ, जी वन बी एच के स्वरूपाची असणार आहेत. चटई क्षेत्रफळ मित्रांनो चारशे त्र्याहत्तर स्क्वेअर फीट आणि किंमत आहे चाळीस लाख रुपये. यानंतर, अ, योजनेचे ठिकाण आहे कन्नमवार नगर विक्रोळी या ठिकाणी एल आय जीसाठी अठ्ठ्याऐंशी घरे जी टू बी एच के स्वरूपाची आहेत आणि त्यांची किंमत आहे मित्रांनो पन्नास लाख रुपये. कारण एल आय जीची जे काही उपलब्ध घरे आहेत त्यापैकी काही ठिकाणीच टू बी एच केची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यापैकी एक आहे कन्नमवार नगर विक्रोळी. यानंतरचं महत्त्वाचं ठिकाण आहे मित्रांनो खडकपाडा दिंडोशी. दिंडोशी जे काही गोरेगाव ईस्टला आहे त्या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी सत्याऐंशी घरे उपलब्ध आहेत जी वन बी एच के स्वरूपाची असणार आहेत. वन बी एच केची घरे आहेत मित्रांनो, इमारत किंवा त्याची सॅम्पल प्लेअर, तेथील लोकॅलिटी ही सगळी माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. कारण अनेकांनी विचारलं होतं की खडकपाडा नेमका कुठे आहे, तर ते दिंडोशीमध्ये आहे. तर तेथील साईट व्हिजिट लवकर करून आम्ही संपूर्ण माहिती घेऊन येऊ जेव्हा याची जाहिरात प्रसिद्ध होईल तेव्हा. चटई क्षेत्रफळ सांगितलं चारशे ऐंशी आणि किंमत आहे चौसष्ट लाख बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये. यानंतर एल आय जीसाठीच मित्रांनो खडकपाडा दिंडोशी याच ठिकाणी शेहेचाळीस घर उपलब्ध आहेत, ज्याचं, अ, जी टू बी एच के स्वरूपाची असणार आहेत. फोर्टी सिक्स फ्लॅट्स आहेत टू बी एच केची, त्याचा कार्पेट एरिया आहे, अ, सहाशे चौवेचाळीस पूर्णांक त्रेसष्ट स्क्वेअर फीट आणि किंमत आहे मित्रांनो शहाऐंशी लाख अकरा हजार नऊशे तेवीस रुपये. याचाही आम्ही लवकरच साईट व्हिजिट करून तेथील घरे कशी आहेत, नेमकं काम कशा प्रकारे सुरू आहे, नेमकं घराचं स्वरूप कसं आहे, आजूबाजूची लोकॅलिटी कशी, याची सुद्धा आम्ही माहिती लवकरच घेऊन येणार आहोत साईट व्हिजिट माध्यमातून. नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलवर व्हिजिट करत राहा. यानंतर आहे मित्रांनो महत्त्वाचं जे ठिकाण आहे एल आय जी उत्पन्न गटाचं शिवधाम मालाड, तेही दिंडोशी याच साईडला आहे, जास्त काही म्हणजे मालाड या साईडला आहे, अ, सॉरी. तर अल्प उत्पन्न गटासाठी वीस घरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी चटई क्षेत्रफळ आहे अठ्ठावन्न स्क्वेअर मीटर, त्यांनी स्क्वेअर मीटरमध्ये दिलेलं आहे. ही सर्व घरे मित्रांनो टू बी एच केची असल्याचं समजलेलं आहे आणि यांची किंमत आहे बहात्तर लाख रुपये. तिथेच एल आय जी उत्पन्न गटासाठी शिवधाम याच शिवधाम मालाड याच ठिकाणी, अ, पंचेचाळीस घरे उपलब्ध आहेत, ज्याचा कार्पेट एरिया चौवेचाळीस पूर्णांक वीस स्क्वेअर मीटर आहे. ही सुद्धा घरे वन बी एच के स्वरूपाची आहेत, त्याच्यामुळं, अ, इथे चोपन्न लाख एक्क्याण्णव हजार रुपये अशी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. अ, तिथेच मित्रांनो शिवधाम मालाड याच ठिकाणी एल आय जीसाठी तेवीस घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया अठ्ठावन्न पूर्णांक त्र्याण्णव स्क्वेअर मीटर आहे, जी टू बी एच के स्वरूपाची घरे आहेत आणि किंमत आहे त्र्याहत्तर लाख बावीस हजार रुपये. आता नंतर मध्यम उत्पन्न गट. मध्यम उत्पन्न गटासाठी आत्तापर्यंत सगळ्यात जास्त घरे म्हणजे पाचशे पंचवीस घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी तुम्ही पाहू शकता योजने ठिकाणी कन्नमवार नगर विक्रोळी या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटाची शहा-, शहाऐंशी घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ आहे सहाशे पन्नास स्क्वेअर फीट आणि त्याची किंमत आहे सत्तर ते बहात्तर लाख रुपये. आता याही ठिकाणी आम्ही साईट व्हिजिट करून सगळी माहिती म्हणजे सॅम्पल फ्लॅट कसं आहे, आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे, ही सगळी माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत.
यानंतर महत्त्वाचं ठिकाण आहे मित्रांनो कोपरी पवई. या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटाची सगळ्यात जास्त घरे अर्थातच तीनशे तेहतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचं चटई क्षेत्राला मित्रांनो सातशे ते आठशे स्क्वेअर फीट ही सगळी टू बी एच केची घरे आहेत आणि किंमत आहे एक कोटी पंचवीस लाख रुपये. याही ठिकाणी लवकरच व्हिजिट करून तेथील लोकॅलिटी, तेथील आजूबाजूचा परिसर, आजूबाजूची माहिती किंवा सॅम्पल फ्लॅट ही सगळी माहिती आपण लवकरच घेऊन येणार आहोत. म्हणून मित्रांनो नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर महत्त्वाचा मित्रांनो मध्यम उत्पन्न गटासाठी पहाडी गोरेगाव अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, पंचतारांकित प्रकल्प आहे. त्या ठिकाणी एकूण एकशे पाच घरे एम आय जी उत्पन्न गटासाठी उत्पन्न उपलब्ध करून दिलेली आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो सातशे चौऱ्याण्णव पूर्णांक एकतीस स्क्वेअर फीट आणि किंमत आहे एक कोटी सात लाख पाच हजार रुपये. या ठिकाणी मी लवकरच साईट व्हिजिट करून तेथील नेमका टू बी एच केची घरे, सगळी टू बी एच केची घरे मित्रांनो. मग ही टू बी एच के घरे घरे कशी असणार आहेत, आत आतमधून कशी दिसणार आहेत, किचन, टॉयलेट, बाथरूम ही सगळी माहिती मी लवकरच घेऊन येणार आहोत. त्यानंतर आहे मित्रांनो शिवधाम मालाड. या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी एकच घर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, जे टू बी एच के स्वरूपाचं आहे. चटई क्षेत्रफळ आहे सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौसष्ट स्क्वेअर फीट, किंमत आहे नव्वद लाख सत्तेचाळीस हजार रुपये. म्हणून शिवधाम मालाड या ठिकाणी लवकरच साईट व्हिजिट करून माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. यानंतर शेवटचा उत्पन्न गट आहे मित्रांनो उच्च उत्पन्न गट. यासाठी तीनशे तेवीस घरे आतापर्यंत प्राप्त झालेली आहेत, लक्षात घ्या. योजने ठिकाण आहे पहाडी गोरेगाव. या ठिकाणी उच्च उत्पन्न गटासाठी दोनशे सत्तावीस घरे, ज्यांचा कार्पेट एरिया नऊशे एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न म्हणजे नऊशे ऐंशी स्क्वेअर फीट आहे आणि किंमत आहे एक कोटी पंचवीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये. जो one B H K, two B H K आणि थ्री बी एच के कॉमन प्रकल्प आहे, त्याच ठिकाणी ही दोन्ही प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तेथील साईट व्हिजिट करून सुद्धा आम्ही सगळी माहिती लवकरच घेऊन येणार आहोत जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर. याच्यानंतर उच्च उत्पन्न गटासाठी कोपरी पवई अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी मित्रांनो प्राईम लोकेशन आहे. उच्च उत्पन्न गटासाठी एकूण त्र्याण्णव घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ आहे नऊशे ऐंशी स्क्वेअर फीट, किंमत आहे एक कोटी साठ लाख रुपये. कोपरी पवई या ठिकाणी मी लवकरच व्हिजिट व्हिजिट करून तेथील इत्यंभूत माहिती, संपूर्ण माहिती मी लवकरच घेऊन येणार आहोत आणि दाखवणार आहोत नेमकं तेथील घरे कशी आहेत ती. तर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आत्तापर्यंत प्राप्त झालेल्या माहितीनुसारच आपण सदर माहिती दिलेली आहे. पुढील भागात आपण लवकरच नवनवीन माहितीसह भेटत राहणार आहोत. अधिक माहितीसाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.